नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल VG Classesवरती. तर बा मित्रांनो, आपण परत जे आहे सरळ सेवा भरती संदर्भात जे महत्त्वाचे अपडेट इथे घेऊन आलेला आहेत. तर पण तुम्हाला इथे माहिती आहे मित्रांनो की महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहे नुकतीच नगर परिषदेच्या ज्या आहे निवडणुका ते पार पडलेल्या आहेत आणि त्यानंतर जो आहे लगेचच येथे बघा महाराष्ट्र शासनातर्फे एक महत्त्वाचा जी आर जो आहे सरळ सेवा भरती भरती संदर्भात येथे आलेला आहे. जी आरची तारीख तुम्ही बघू शकता, नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसचा बघा हा जी आर आहे. यामध्ये जे आहे नगर परिषदेमध्ये ज्या गट गट क व गट ड अंतर्गत जे रिक्त पदे आहेत ते भरण्याबाबत जे आहे सरळ सेवेने या या संबंधित बघा हा जी आर आहे. यामध्ये गट क व गट ड संवर्गातील जे आहे नामनिर्देशच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने जे आहे भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना व निर्गमित करण्यात आल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती गठीत येथे करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला लवकरच जे आहे मित्रांनो येथे नगर परिषद येथे नगर परिषदेची जी आहे भरती येथे बघायला मिळू दिसू शकते मित्रांनो. त्यामुळे बघा जे विद्यार्थी येथे अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी बघा इथे दिसून येत आहे. संबंधित बघा जी आर तुम्ही इथे पूर्ण हा इथे वाचू शकता मित्रांनो. आणि या संदर्भात जे आहे नगर परिषद भरती संदर्भात कुठली अपडेट आली तर ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे लवकरात लवकर तिथे मिळून जाणार. त्यासाठी जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच टेलिग्राम चॅनल जर जॉईन केलेलं नसेल तर जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.